नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये हार्दिक स्वागत करत आहे सत्तेत आहात तुम्हाला करावाच लागेल कारण का कोणाच्या तरी ऑफिस मध्ये जाऊन धुडघोस कुणी घालत असेल आणि त्याचं कारण मुख्य काय की तुम्ही सत्तेत आहात तुम्हाला खूप मोठं बहुमत मिळालंय फार चुकीची गोष्ट आहे आज ऑफिस पर्यंत पोहोचले उद्या घरापर्यंत पोहोचतील ही जी वृत्ती आणि प्रवृत्ती आहे ना ती योग्य नाही आणि आपल्याला महाराष्ट्राला पटणारी नाही त्यामुळे हे जे काही दिल्लीत होतात बिहारमध्ये होतं नाही तर उत्तर प्रदेशमध्ये होतं की कोणाला काय जर उलटं बोललं नाही तर कुणी तुमचा विरोध केला तर गर घर जा, घरी जायचं घर फोडायचं ऑफिस फोडायचे ही वृत्ती आपल्या महाराष्ट्राची नाही आणि त्याला एक उत्तर द्यायचं असेल तर एक तर पोलिसांनी कडक कारवाई करण्याची जरूरत आहे पण ज्यांनी फोडलं त्यांच्यावर असं होऊ नये की ज्यांचं ऑफिस फोडलं त्यांनाही मारलं आणि जे फोडत होते त्यांनाही मारलं हे एक चुकीचं आहे आणि इथं होम मिनिस्टर साहेबांनी या बाबतीत लक्ष घालावं आणि अशी गोष्ट घडू नये या बाबतीतली दक्षता घ्यावी काल देवेंद्र फडणवीस यांनी भाषणामध्ये असं म्हटलं होतं की राहुल गांधी यांची जी भारत जोडो न्याय यात्रा होती त्या यात्रेमध्ये चाळीस संघटना अशा होत्या ज्या अर्बन नक्षलाईट संघटना होत्या आपल्याला सगळ्यांना जर देशविघातक कृतींबरोबर लढा द्यायचा असेल तर या असल्या संघटनांची साथ सोडावी लागेल ला आणि याचा विरोधकांनी विचार केला पाहिजे एक तर त्यांच्या हातामध्ये जो रिपोर्ट होता जे म्हणत होते ते दोन हजार बारा का तेराचा रिपोर्ट आहे तो थोडासा आपल्याला अभ्यासावा लागेल समजून घ्यावा लागेल आणि मग त्यानंतरच याच्यावर कुठेतरी आपल्याला बोलता येईल कारण खोलात गेल्याशिवाय एक असं नुसतं वरवरचं वक्तव्य करणं हे त्या ठिकाणी योग्य नाही परंतु राहुल गांधी यांनी काल एका भाजपच्या खासदाराला धक्काबुक्की केली आणि त्यामुळे त्याचा त्याचा परिणाम जो आहे तो मुंबई मधल्या कार्यालयाच्या झाला असं बोललं भाजपचा बचाव आहे या बाबतीमध्ये आता बघा तिथं काय घडलं त्या खासदारांनी पहिलं ढकललं का आणि मग ढकलल्यानंतर ढकलता ढकलता तो तो जो भाजपचा खासदार होता तो तिथं पडला का तर मी काय एक्झॅक्टली घडलं हे सुद्धा तिथं समजून घेण्याची जरूरत आहे नाही तर काय होतं काही लोक हिरो बनण्यासाठी आपल्या नेत्याच्या डोळ्यासमोर कुठेतरी चमकण्यासाठी अशा काही चुकीच्या गोष्टी करतात ते कदाचित दिल्लीमध्ये तो जो भाजपचा खासदार आहे त्यांनी ते सुद्धा तेच वृत्त तिथं केलं असावं आणि मग महाराष्ट्रातला एखादा पदाधिकारी चमकावा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोर त्याच्या बाबतीतली चर्चा व्हावी म्हणून कदाचित भाजपने जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांनी ते, ते मुंबईमध्ये तोडफोड केली आता ह्याच्यावरनं फक्त एकच गोष्ट आहे महाराष्ट्रामध्ये ह्या गोष्टी जेव्हा घडतात तर लोकांना आवडत नाही आणि एक वेगळं चित्र आख्या देशामध्ये दे जातं आता हिंदी चॅनल पासून फार विविध चॅनलवर चर्चा हेच झाले की काँग्रेसचं ऑफिस मुंबईचं काही लोकांनी फोडलं आता हे महाराष्ट्राच्या अशा काही गोष्टी कधी बाहेर जात नव्हत्या त्या आता जायला लागलं ही दुर्दैवी गोष्ट आहे त्यामुळेच आम्ही म्हणतोय की कंट्रोल केलं पाहिजे जसं बीड मध्ये आता वाल्मिक करारला जर कंट्रोल नाही केलं तिथल्या गुंडागर्दी कंट्रोल नाही केली तर तिथं सामान्य लोकांना जगणं हे अवघड होणार आहे त्यामुळे ह्या गोष्टी पुढे अजून वाढण्याच्या आधी जर थांबवल्या तर ते सामान्य लोकांच्या हिताच्या आहेत बरेचसे आमदार काय काल दादांना मी सुद्धा भेटलो आता ते सत्तेत आहेत उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या आधामध्ये ताकद आहेत आणि समजा असे काही विषय जे राजकीय नसतात पण विकासाचे असतात ते जर मार्गी लावायचे असते तर सत्तेत असलेल्या लोकांना आपल्याला भेटावं हो लागतं आता काल देवेंद्र फडणवीस साहेबांना मी भेटलो उद्या जाऊन अपॉइंटमेंट मिळणार नाही पण जर मोदी साहेबांनी वेळ दिली तर त्यांच्या इकडे जाऊन माझ्या मतदारसंघातल्या नाही तर महाराष्ट्राच्या हिताचे काही विषय आम्ही मांडू शकतो कारण का ते पद मिळाल्यानंतर ते पद महाराष्ट्राचं असतं राजकारण करू नये अशी अपेक्षा आहे दुर्दैव असं आज राजकारण केलं जातं पण शेवटी प्रयत्न करावे लागतात तुम्ही विरोधात असला तरी मतदारसंघासाठी आणि आपल्या महाराष्ट्राच्या हिताचे काही मुद्दे मांडण्यासाठी जावं लागतं आणि ते गेल्यानंतर त्याची वेगळी चर्चा होणं योग्य नाही अजून पाच वर्ष दोनशे बावीस आमदार त्यामुळे आमच्या सारख्यांची त्यांना जरूरत आहे असं मला वाटत नाही असं भागवतांचं वक्तव्य ते मोदी साहेबांबद्दल बोलले अमित शहा साहेबांबद्दल बोलले काय बोलले म्हणजे त्याचा अर्थ त्यांच्या संघटनेमध्ये आणि पार्टीमध्ये सुद्धा कुठेतरी कल हा तिथं सुरू झालेला आहे एक तर प्रभू रामांचं जे मंदिर आहे ते सगळ्यांचं आहे ते एका व्यक्तीचं नाही तुम्ही जर तिथं बघितलं तर त्या जेव्हा जीर्णोद्धार केला जात होता तिथं तीन एक हजार सेलिब्रिटी होते सामान्य लोकांना बाहेर ठेवलं होतं त्याचा फटका तिथं असणारा खासदार हा भाजपचा नाही त्यामुळे ते मंदिर हे सामान्य लोकांचे आता भागवत साहेब काय बोलायचा प्रयत्न करतात मला माहित नाही पण नक्कीच एखादं मंदिर सामाजिक कार्य करत असताना तुम्ही हिरो बनण्याचा प्रयत्न तिथं केला मी मध्ये नेत्यांबद्दल बोलत नाही ने, आमच्याबद्दल सुद्धा बोलतोय तर ते कधी कधी चुकीचं असतं आता ते मोदी साहेबांबद्दल का बोलले हे करत त्यांनाच विचारलं पाहिजे बघा एक तर निषेध केला पाहिजे मराठी माणूस म्हणून हा प्रश्न ऐकल्यानंतर आताच माझी मूठ कुठेतरी टाईट झालेली आहे आणि कुठेतरी एक असा विचार येतो की ते येतात बाहेरून आणि महाराष्ट्रात राहतात महाराष्ट्रातल्या लोकांचं मराठी माणसाचं मन मोठं म्हणून आम्ही त्यांना परवानगी देतो याच्यात जर इथं येऊन मराठी भाषेबद्दल आणि मराठी लोकांबद्दल तर काय बोलले तर कधी कधी सळसळ तर रक्त थोडस ते आम्हालाही चीड येते पण कधीतरी संविधानिक पद्धतीने आपल्याला राहावं लागतं सरकारने या बाबतीत कुठेतरी काळजी घ्यावी आणि मला लोकांना आणि आपल्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगायचंय मारामारी करून चालणार नाही पण हे जे बाहेरून इथे येऊन मस्ती करतात त्यांनी सुद्धा कुठेतरी डोक्यात ठेवलं पाहिजे दिल्लीपर्यंत मराठी माणसं ही गेली होती आणि ते कधीही जाऊ शकतात त्यामुळे कंट्रोलमध्ये राहावं आता हे बघा लोकसभेच्या काळामध्ये केंद्र केंद्रातल्या भाजपच्या प्रमुख लोकांकडनं साडेपाचशे कोटी रुपये हे सोशल मीडियासाठी भाजपने तिथं पाठवले होते हे आम्ही बोलत नाही त्यांचेच प्रमुख प्रमुख सोशल मीडियाचे कार्यकर्ते भाजपचे बोलतात आता साडेपाचशे कोटी जर तिथं मीडिया, सोशल मीडियासाठी वरून पाठवले असतील आणि तिथं चर्चा होत असेल तर फेक नरेटिव्ह हा आम्ही नाही त्यांनी करण्याचा तिथं प्रयत्न केला आणि विधानसभेला जर तुम्ही बघितलं जे सोशल फॅब्रिक आहे आपल्या या महाराष्ट्राचं तेच कुठंतरी डिस्टर्ब फक्त सत्तेत येण्यासाठी भाजप आणि मित्र पक्षाने तिथं केलेलं आहे पुढच्या पाच वर्षामध्ये आमचं सामाजिक कार्यकर्त्यांचं हेच काम आहे लोकांचं सुद्धा हे जे समाजामध्ये वाद निर्माण केलेला आहे तो कुठेतरी मिटवावा लागेल आणि परत एकदा संतांचा महाराष्ट्र तसंच आपल्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये जिचा समता बंधुभाव हे महत्वाचं आहे हे कुठेतरी परत एकदा ते वातावरण करण्याची जरूरत आहे आणि परत एकदा आपल्याला विकासाच्या बाबतीत बोलायची जरूरत आहे आता तुम्ही जर बघितलं तर आता दोन हजार एकोणतीसची त्यांची तयारी सुरू झालेली आहे हिंदू राष्ट्र या नावाखाली म्हणजे आपण घर चांगलं असावं चांगली गाडी असावी मुलग मुलं चांगली शिकावीत मोठी व्हावीत ह्याच्यावर चर्चा न करता आपण वेगळ्याच दिशेने महाराष्ट्रात तिथं चाललाय त्यामुळे ह्या गोष्टी महाराष्ट्राच्या हिताच्या नाही या बाबतीत नक्कीच लोकांनी विचार केला पाहिजे पक्षाचं तुमच्या एकमत झालं नाही विरोधी पक्ष नेत्यांसाठी तुम्ही कुठलाच अर्ज केला नाही काय निमित्त झाले नाही थोडे आकडेवारी जे प्लस मायनस तिथं आहे आमच्याबद्दल तुम्ही का विचार करता अधिवेशन आता संपत आलेलं आहे तरी मंत्रिपदक कुठली कोणाला दिली हे सुद्धा अजून सत्तेत असताना लोकांना एवढं बहुमत असताना सुद्धा ठरवता नाही आलं आम्ही तर ठीक आहे पन्नास एक लोक आहोत आम्ही त्या बाबतीत योग्य असा निर्णय तिथे घेऊ शेवटी आकडेवारी सुद्धा बघावी लागेल आता बघू आता चर्चेला बैठक बोलवली आहे त्यात काय होते बघावं लागेल चार दिवस झालेले चार दिवसामध्ये एकही बैठक झालेली असेल चार दिवसात एकही बैठक झाली नाही फक्त लोकांचे विषय कुठले मांडायचे लोकांच्या हितासाठी आंदोलन कुठलं करायचं या बाबतीत नक्कीच चर्चा झालेली आहे पण आता शेवटी मोठे नेते ठरवत असतात आणि ते मोठे नेते आता आलेले आहेत ते त्या बाबतीत निर्णय घेतील आम्ही तर कार्यकर्ते आणि आमदार आहोत मग ते जे नेते बोलतील तसं आम्ही त्या ठिकाणी काम शेवटचा प्रश्न असा आहे की आता बोलून गेले की विरोधी पक्ष चंद्रदा त्यांनी सुरुवातीला युती म्हणून महाविकास आघाडीमध्ये जर एकत्र करार केला असता तर त्यांना सोपं झाला असतं विरोधी पक्षनेते पद न मात्र त्यांच्यात एकी नसल्यामुळे तिने वेगवेगळ्या पद लढले आणि त्याच परिणाम झाले की त्यांना विरोधी पक्षनेता ठरतो असं कागदावर कोण करार करत का असं चंद्रकांत म्हणाले की मला असं वाटतं की आम्ही आमचं तिथं बघून घेऊ पुण्याचं पालकमंत्री कोण हे चंद्रकांत दादानी फक्त लोकांना तिथं सांगावं त्या बाबतीत त्यांनी वक्तव्य करावं पार्टी आणि पक्ष या बाबतीत काय करायचं विरोधकांनी ते विरोधकांचे सगळे जे नेते त्या बाबतीत नक्कीच योग्य असा निर्णय घेतो